समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कल कोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना करते स्वामींचरणी की तुमच्या सगळ्यांना सुख समृद्धी शांती लाभो आणि सगळ्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो आणि सगळ्यांना सुख शांती समृद्धी मिळो. प्रत्यक्ष परमेश्वराचे साक्षात दर्शन घडायला आपल्या भाग्यकुंडलीत तेवढा जबरदस्त योग प्रथम असावा लागतो. तो योग लाकूड तोड्याच्या नशिबात लिहिला होता, म्हणून तर त्याला श्री दत्तावतारी श्री स्वामींचे समर्थांचे दर्शन घडले. कुऱ्हाडीचा घाव हे मात्र निमित्त होते. श्री स्वामी समर्थांना डोळे भरून पाहणारा लाकूड तोड्या हा सर्वात भाग्यवान माणूस ठरला. ध्यानीमनी नसताना लाकूड तोड्याच्या आयुष्याची भाग्य पहाट अचानकपणे उगवली. साक्षात स्वामी दर समर्थ त्यांच्या दृष्टीस पडले. निबिड अरण्यात पौर्णिमेचा चंद्रप्रकाश पडला आणि लाकूडतोड्याचे दाहक आयुष्य संपुष्टात आले. अनेक जन्मांची साधना फळास आली. स्वामी समर्थांनी दिव्य दृष्टी दिलेल्या लाकूडतोड्या हा पहिला भक्त होता. अगदी सत्य सांगायचे झाले तर स्वामींचे भक्त स्वामींचे नाम भक्ताला स्वामींच्या निकट अक्षरशः खेचून आणते. हे नाम स्वामींची प्रत्येक प्रत्यक्ष भेट घडवते. एक लक्षात घ्या की जो परमभक्त स्वामी समर्थांवर निखळ प्रेम करतो त्या आपल्या परमभक्ताचा स्वामी अंतःकरणपूर्वक स्वीकार करतात. त्या आपल्या भक्ताला स्वामी आपल्या हृदयाशी घट्ट कवटाळून घेतात. त्या आपल्या भक्ताचा हात हातात घेऊन त्याला आपल्या बरोबर चालवतात. हे भाग्य फक्त नामस्मरणात अखंड दंग असणाऱ्या परमभक्तांनाच लाभते. आपला प्रत्येक श्वास जेव्हा स्वामी नामात ओवला जातो तेव्हाच स्वामींची प्रत्यक्ष भेट घडते. त्यांचा कृपाप्रसाद श्वास मिळतो. म्हणून माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगते की नामस्मरणाची नितांत आवश्यकता आहे. हे लक्षात घेऊन मगच स्वामींच्या दर्शनाची अपेक्षा मनी बाळगा.
त्यासाठी आध्यात्मिक जीवन आपलेसे करून घेणे भक्ती आयुष्यात आवश्यक आहे. मानवी जीवनात खालच्या पातळीवर वारंवार भेटणाऱ्या नाना प्रकारच्या वासनांचा समूळ नायनाट केल्याशिवाय मुखात नामस्मरण रंगत नाही. इंद्रियांवर काटेकोर संयम ठेवला की वासना हळूहळू लुप्त होतात. त्यासाठी मनोनिग्रह वाढवायला लागतो. निरपेक्ष वृत्तीची वाढ करावी लागते. या बळावर आध्यात्मिक मार्गावर आपल्याला पावले टाकता येतात. स्वामी समर्थांना त्यांच्या नामातूनच आठवले. स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचे भव्य दरवाजे एकदा का आपण उघडले की मग स्वामींचे दर्शन आपसूक घडते. प्रापंचिक जीवनात सभोवतालचा परिसर खुणावत राहतो, त्यामुळे नामस्मरणात अडथळे येतात. हे अडथळे फक्त नामस्मरण दूर दूर करू शकते. फळाविषयीची आशा एकदा का मनातून काढून टाकली की निस्वार्थ बुद्धीने एकदा का कर्म करायला सुरुवात केली की मनोवस्था आपल्याला आपोआप उन्मत्त होत असते. षडशी रूपांच्या कैचीत सापडलेले मन मोकळे होऊ शकते. स्वामी नामाचा गजर सुरू झाला की ही सहजावस्था आपोआप प्राप्त होते, कारण स्वामींचे नाम सतत घेतल्याने मन स्वच्छ होते. हे स्वच्छ झालेले मन स्वामींचे दर्शन सुलभ करून देते. एवढे तुम्ही जरा लक्षात ठेवा. नामाचा विलक्षण प्रभाव आपल्याला स्वामींच्या निकट नेतो. म्हणून स्वामी नामात गर्क व्हा आणि स्वामी सहवास लोटा. आपण आता स्वामींचे आपला हा जो विचारध्येय आहे तो आपण श्री स्वामी समर्थांना सर्वस्वाने अर्पण करावा. ह्याचा सोपा अर्थ असा की आपला ज्ञात देह नित्य नैमित्तिक कामे करीत असताना आपला प्रत्येक विचार हा केवळ स्वामी चरणाशी निगडीत असावा. आपले अवघे मानसिक विश्व श्री स्वामींना अर्पण करावे. देहाने कर्म करीत राहावे आणि मुखातून स्वामी नाम पाझरत राहावे. त्या नामस्मरणात आपण अखंड राहावे. आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात श्री स्वामींची स्थापना करावी. स्वामींच्या साक्षीने त्यांना सांगूनच प्रत्येक व्यवहार करावा, म्हणजे आपल्या हातून दुसऱ्याची फसगत होणार नाही आणि आपलीही कुणी फसगत करणार नाही. एक कायम लक्षात ठेवा की एकदा का स्वामींचे समग्र अस्तित्व आपल्या भक्ती गाभाऱ्यात दृढ झाले की आपल्या हाताने होणारी प्रत्येक कृती नंतर उत्तमच होणार. आपल्या हातून एकही गैरकृत्य होणार नाही.
याची मग स्वामीच काळजी घेतात. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एकदा का आपल्या आपण स्वामींच्या सहवासात अष्टप्रहार वावरू लागलो ना की आपल्या स्वा शाश्वत आनंदाला पारावार राहत नाही. मानसिक पातळीवर स्वामीमय होणे याला या भक्तिराज्यात अक्षरशः पर्याय नाही. हे सारे एक प्रबळ असे स्वामीस्मरण आपल्या आयुष्यात घडवून आणते. स्वामींची कृपा हा मानवी आयुष्यातला सर्वोत्तम क्षण असतो. स्वामींची कृपा झाली की आपण चिंतामुक्त होतो, भयमुक्त होतो. स्वामींचे स्वर आपल्याला नित्य ऐकू येऊ लागतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला मी एक दृष्टांत देतो. भगवंताने नारळात पाणी निर्माण केले. ते पाणी सुखरूप आणि शुद्ध स्वरूपात राहावे म्हणून नारळाभोवती कठीण करवंटीचे कवच निर्माण केले. तसे हृदयात स्थिरावलेले स्वामी नाव नाम सुस्वरूप राहण्यासाठी हा देह निर्माण झालेला आहे. या देहाशी आपल्या मानसिक पातळीवरचा संदर्भ त्या करवंटी एवढाच टिकला पाहिजे. स्वामी हे आपले सार सर्वस्व आहेत हे गृहीत धरून करवंटीरूपी देहाशी आपला तात्पुरता संबंध हवा. एवढे सूत्र मनाशी पक्के झाले की स्वामींचे हृदयातले स्थान आपोआप बळकट होते. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. आतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.